हाय, स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. तर आता सध्या गॅदरिंगचे दिवस सुरू आहेत, मग त्यामुळे स्पोर्ट्स वीक वगैरे हे सगळं सुरू असतं जवळपास सगळ्या शाळेत. आणि माझे देवांश आणि कियांश देवगिरी ग्लोबल अकॅडमीमध्ये आहेत. तिथं स्पोर्ट्स वीक सुरू झालेलं आहे आणि असं सुंदर असं डेकोरेशन ह्या शाळेच्या गेटपासून केलेलं होतं. तुम्ही पाहिलं, एक सेल्फी पॉईंट साईडला ठेवलेला, त्याच्यानंतर गेटवर खूप सुंदर सजावट, सगळं अगदी छान होतं. सगळ्या मॅमचं कलाकुसर यात दिसत होती. आणि हे सगळं जेव्हा आपण आलो पुढं पुढं तसं तसं इतकं छान वाटत होतं बघायला. गेट खूप छान सजवलेलं होतं. त्यानंतर सगळं अरेंज केल्यानंतर मग कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि औपचारिकरित्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. प्रिन्सिपल सर आणि प्री प्रायमरीचे गेम्स होते, त्यामुळं खूप छान असं छोट्या छोट्या मुलांना पाहायला छान वाटत होतं. आणि आज त्यांनी स्पेशली पालकांसाठी काही गेम ठेवले होते आणि त्यांना देण्यासाठी ट्रॉफी पण ठेवल्या होत्या. औपचारिक उद्घाटन झाल्यानंतर अशा प्रकारे हवेत असे बलून सोडण्यात आले आणि हे मुलं बघा किती छान शिस्तीत उभे आहेत इथं बघताना. आणि आपल्या घरी जेव्हा असतात मुलं तेव्हा किती धावपळ करतात, पण खरंच ह्या मॅडमचं सगळ्यांचं कौतुक करावं तितकं कमी, की मुलं किती शिस्तीत एका ठिकाणी बसलेले आहेत, कुठंही हलत नाहीत. त्यानंतर मग मुलांनी उद्घाटन झाल्यानंतर हा छोटासा परफॉर्मन्स मुलांनी केला. छान असा परफॉर्मन्स. आणि हे मुलं म्हणजे UKGचे होते, लहान मुलं होते, पण किती सुंदर असं केलं होतं, पाहायला असं छान वाटत होतं. आणि ॲज अ पॅरेंट मी स्कूलमध्ये गेले होते, कारण मलाही मुलांसाठी गेम खेळायचे होते. तर मी स्कूलमध्ये जेव्हा गेले तेव्हा हे मुलं पाहिले ना, किती शिस्तीत बसलेत आणि आपल्या मित्रांसाठी किती छान अशा टाळ्या वाजवत आहेत, त्यांना प्रोत्साहन देत आहेत. छान वाटत होतं बघायला. मुलांची शिस्त, मुलांचं वागणं, मुलांनी केलेला हा परफॉर्मन्स खूप सुंदर, एकसारखं करणं, इतकं छान त्यांनी केलं हे सगळं प्रदर्शन की छान वाटत होतं पाहायला. त्यानंतर मग सुरू झाले गेम आणि ही पाहताय तुम्ही मी तर यात काय होतं, रिंग ठेवलेलं होतं मोठं आणि त्यात मोठा बॉल होता, बास्केटबॉल, आणि ते फक्त लेसनी ओढत न्यायचं होतं. खरं तर मी जिंकलेच नाही, पण एक मजा आली, कारण बऱ्याच जणी ज्या होत्या माझ्यापेक्षा बऱ्याच लहान होत्या आणि त्या पण इथं खेळायला होत्या. जिंकले नाही मी, पण मजा आली खेळायला. तर खेळाचं पण खूप महत्त्व असतं आयुष्यामध्ये, लहान मुलांच्या पण आयुष्यात खूप महत्त्व आहे, कारण सध्याच्या युगात मुलांचं खेळणं खूप कमी झालं आहे.
नर्सरी के मदर्स बहुत एनर्जेटिक.
आणि खेळांमुळे काय होतं की शारीरिक ऊर्जा वाढते, मानसिक आरोग्य चांगलं राहतं, मुलांच्या अंगी नेतृत्व गुण येतो आणि खेळामुळं अंगी चपळतासुद्धा येते, शारीरिक ऊर्जा वाढते आणि मुलांचा आत्मविश्वास वाढतो आणि मुलांना मिळून मिसळून खेळण्याची सवय लागते. तर हे सगळे खेळाचे खूप सगळे फायदे आहेत. आणि सध्याचं जे धावपळीचं युग आहे, तंत्रज्ञानाचं युग आहे, यात मुलं TV, mobile यातून बाहेर यायलाच तयार नसतात आणि त्यातून बाहेर येऊन मुलांनी खेळ खेळणं खूप आवश्यक होतं असतं.
सुषमा मॅम.
आता आपल्या लहानपणी आपण खूप खेळ खेळायचो, आपल्याला ओढत घरात आणायचे, मारून घरात आणायचे, पण आता तसं नाही. मुलं खेळ खेळणं मुलांचं खूप कमी झालं आहे, बाहेर मैदानावर तर जाणं खूप कमी झालं आहे. त्यामुळं खेळांना खूप महत्त्व आहे, तर खेळ खेळायलाच पाहिजेत मुलांनी.
आणि त्यासाठी मग असे जे वीक साजरे केले जातात, तर ह्या वीकपुरतंच नाही, तर मुलांनी रोज खेळ खेळायला पाहिजे थोडे तरी मैदानी. त्यामुळे त्यांची शारीरिक ऊर्जा तर वाढतेच, पण मानसिक आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. त्यामुळेच आपल्याला माहीत असतं की शाळेमध्ये खेळाचा तास ठेवलेलाच असतो आणि आपणही मुलांना, आपल्याला जेव्हा घरी मुलं असतात तेव्हा आपण त्यांना त्यांच्या टीव्हीतून, मोबाईलमधून थोडंसं बाहेर काढून त्यांचं होमवर्क वगैरे झाल्यानंतर मुलांना खेळण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे, त्यांना खेळण्यासाठी घेऊन गेलं पाहिजे. लहान मुलं असतील तर, म्हणजे मुलं खेळतील. जर आपणही घरात बसलो आणि आपणही जर तेच करत असेल तर मुलंही तेच करणार. हे पहा, मी खेळते इथं. खूप मजा येत होती, कारण खूप दिवसांनी असं पळत होते. असं वाटलं होतं करू शकेल, नाही करू शकेल, पण केलं. पळाले, खेळ पण खेळला आणि छान वाटलं. आणि त्यामुळं नक्कीच सगळ्यांनी पण हे खेळ खेळायला पाहिजे. जसं शाळेत काही स्पोर्ट्स वीक असतो तेव्हाच खेळतात असं नाही. आणि ह्या शाळेत तर खूप सुंदर असं आयोजन नियोजन केलेलं होतं. तुम्ही पाहिलं सुरुवातीपासून, तर कसं वाटलं तुम्हाला तर नक्की सांगा. बाय.